हाय फ्रेंड, Shree Samarth Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बीटाचा पराठा किंवा बीटरूट पराठा. रेसिपी सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीची सुरुवात करूया. सर्वात आधी गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. इथं आपलं तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आता मी यामध्ये एक सात आठ लसणाच्या पाकळ्या व चार पाच हिरवी मिरची घातलेली आहे. तसंच बीटावरची साल काढून घेतलेली आहे. इथे मी चार बीट साल काढून घेतलेली आहेत. आता आपल्याला हे मिश्रण साधारणतः हलकंसं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे व हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या बीटाला खूप छान असा रंग आलेला आहे. लहान मुलांना बीट खायला आवडत नाही, त्यामुळे तुम्ही असे पराठे बनवून दिले तर ते आवडीनं खातील. इथे तुम्ही पाहू शकता आपलं बीट हलकंसं वाफलेलं आहे. आता आपण बीट थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. मी गॅस बंद करून घेतलेला आहे व बीट थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. या बीटामध्ये मी एक चमचा जिरे व एक चमचा ओवा घालून घेतलेला आहे. पराठ्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे व बीट छान असं वाटून घेतलेलं टाकलेलं आहे. इथे आपल्याला पिठाचा गोळा छान असा घट्टसर मळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर मग आता आपण पराठा लाटण्यासाठी घेऊया. त्यासाठी इथे मी एक छोटासा उंडा घेतलेला आहे, तो कोरड्या पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता पराठे लाटण्यासाठी मी एक छोटासा उंडा घेतलेला आहे, तो कोरड्या पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे व आता आपल्याला पराठे हे हलक्या हाताने छान पातळ अशी लाटून घ्यायची आहेत. पराठा लाटत असताना तो नेहमी साईडने पहिला लाटून घ्यायचा, त्यामुळे आपला पराठा जाडसर होत नाही. इथे तुम्ही पाहू शकता माझा पराठा छान असा हलकासा लाटून तयार होत आहे. जर तुमचा पराठा पोळपाटाला चिटकला तर तुम्ही कोरडं पीठ टाकून हलकासा छान असा पातळ पराठा लाटून घ्यायचा आहे. पात-, पराठा पातळ लाटल्यामुळे आपला पराठा हा छान असा खरपूस होतो. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे तुम्ही पाहू शकता माझा पराठा छान असा गोल गरगरीत लाटून झालेला आहे. तुम्ही पराठ्याचा आकार वेगळाही करू शकता.
आता आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे, त्यासाठी मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण तो पराठा तव्यावरती टाकून गॅसची फ्लेम ही मंद आचेवर ठेवून आपल्याला पराठा दोन्ही साईडनं छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजत असताना गॅसची फ्लेम ही मंद असली पाहिजे, कारण आपला पराठा छान असा खरपूस होतो. इथे तुम्ही पाहू शकता माझा एक साईडचा पराठा हलकासा भाजून झालेला आहे. आता दुसऱ्याही साईडनं छान असा भाजून घेणार आहे. इथे आपला पराठा दुसऱ्या साईडनंही छान असा भाजून झालेला आहे. तुम्ही पराठ्याला तेल तेलाऐवजी तूपही वापरू शकता. इथे आपला पराठा छान असा हलकासा फुगलेला आहे. आता मी पराठ्यावरती संपूर्ण साईडने हाताने छान असं तेल लावून घेतलेलं आहे. तसंच दुसऱ्याही साईडनं इथे मी तेल लावून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला पराठा खूप छान असा दिसत आहे. इथे माझा बीटाचा पराठा खाण्यासाठी तयार झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता पराठा छान असा लाल रंगाचा झालेला आहे. इथे माझे सर्व पराठे लाटून झालेली आहेत. मी पराठा तुम्हाला थोडासा तोडून दाखवते. अगदी मऊसूत आपला पराठा झालेला आहे. इथे आपण बेसन पीठ वापरल्यामुळे आपला पराठा छान असा मऊसूत झालेला आहे.